नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण खूप सुंदर असे इयरिंग्स बन बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी साहित्य काय काय घेतले बघा. खूप सुंदर अशा आणि खूप इझी अशी आपण इयरिंग्स बनवत आहे. तर त्याच्यासाठी हे बघा, बी सात हजार हे एक ट्यूब आहे जे आपण चिटकवणार आहोत, त्याच्यासाठी ते मदत करतं. आणि त्याच्यानंतर ही जी आहे तर ही वीस गेजची साडेपाच सेंटीमीटर एवढी तार घेतलेली आहे आणि त्याचे दोन तुकडे घेतलेले आहेत मी, हे बघा. त्याच्यानंतर हे जे आहे तर हे आपले स्टड आहेत जे आपण इयरिंगसाठी वापरणार आहोत आणि हे जे आहे तर हे त्याचे लॉक आहेत. त्याच्यानंतर ना हे भरपूर असे लॉरियल्स घेतलेले आहेत व्हाईट कलरचे आणि ही एक एम एमची साईज आहे. या लॉरियल्समध्ये या मण्यांची साईज लहान मोठी असते, तर हे एकदम लहान मणी नाही आहेत, तर हे एक एम एमचे मणी आहेत, हे म्हणजेच मोती आहे. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर येथे ही बघा तार घेतलेली आहे वीस गेजची आणि त्याला सगळ्यात आधी आपण एक छान असा राऊंड बनवून घेऊया. आणि ही जी आहे तर ही आपली खालची साईड होणार आहे आणि मला या खालच्या साईडला हे आपले आपण राईस पर्लचे लॉरियल्स दोन बनवून घेतले होते, तर ते टाकायचे आहे, तर ते टाकून घेते, म्हणजे छान असं खाली लोंबतील त्याच्यासाठी. आणि हे लॉरियल्स टाकून झाल्यानंतर आपल्याला छान असा याचा एक राऊंड बनवून घ्यायचा आहे. हे याच्यामध्ये पॅक करून घ्यायचं आहे आणि त्याला राऊंड बनवून घ्यायचं आहे, म्हणजे ते लॉरियल्स जो आहे तर तो त्याच्यामध्ये पॅक होईल. तर हे बघा अशा पद्धतीने याला पॅक करून घेतलं म्हणजे हा जो आपला लॉरियल आहे तर तो पडणार नाही. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये आपले राऊंडवाले लॉरियल्स भरपूर असे टाकून घ्यायचे आहेत. खूप सुंदर असे हे इयरिंग्स आपण बघणार आहोत, तर तुम्ही देखील नक्कीच बनवा, तुम्हाला देखील नक्कीच खूप आवडेल. आणि ही बनवायची पद्धत खूप सोपी आहे, फक्त दहा मिनिटांमध्ये हे लॉरियल्स बनवून तयार होतात, सॉरी लॉरियल्सपासून इयरिंग्स तयार होतात. तर तुम्हाला अचानक कुठे जायचं असेल आणि आपल्याला छान असे इयरिंग्स नसतील तर तुम्ही नक्की हे बनवा आणि सगळ्यांना आवडतील आणि तुम्हाला देखील आवडतील. तर आपल्या चॅनलवरती भरपूर असे आणखीही ज्वेलरीचे व्हिडिओज आहेत, तर ते तुम्ही नक्की बघा आणि तुम्ही स्वतः बनवा. आणि जर काही अडचण आली तर तुम्ही आपल्याला कमेंट करू शकता, तर त्याचं उत्तर नक्कीच देईन मी. तर येथे बघा भरपूर असे लॉरियल्स ओवून घेते.
आणि असेच नवीन नवीन डिझाईन्स आपण घेऊन येत आहोत. हे बघा अशा पद्धतीने लॉरियल्स टाकून घेतलेले आहेत. आणखी त्याला थोडंसं मला मोठे करायचे आहेत इयरिंग्स, तर त्याच्यासाठी आणखी याच्यामध्ये लॉरियल्स टाकून घेऊया. आणि हे बघा भरपूर असे लॉरियल्स टाकून घेतलेले आहेत. हे पूर्ण ही तार जर आपण भरवली तर थोडेसे मोठे इयरिंग्स होतील. मला थोडेसे मोठे वाटले त्याच्यामुळे मी एवढे लॉरियल्स टाकून घेते. आणि हे बघा अशा पद्धतीने याला आपल्याला थोडासा राऊंड द्यायचा आहे, हाफ राऊंड या इयरिंग्सला. आणि एक्स्ट्राची तार आहे तर ती कट करून घ्यायची. फक्त आपल्याला राऊंड बनवण्यासाठी थोडीशी तार ठेवायची आहे. तर याला मी एक्स्ट्राच्या तारीला कट करून घेतलं आणि त्याच्यानंतर ना याला एक राऊंड बनवून घेऊया. राऊंड देखील आपल्याला फिटिंगमध्ये घ्यायचं आहे. हे लॉरियल्स जे आहेत तर एकदम जवळजवळ घ्यायचे आहेत असे, आणि नंतर आपल्याला याला राऊंड बनवून घ्यायचं आहे. तर राऊंड बनवण्याची पद्धत बघा. तर येथे राऊंड बनवून घेतला आणि याला आपण थोडासा याला देखील हाफ राऊंड देऊन घेऊया. आणि हा जो राऊंड आहे तर याला आपल्याला या राऊंड नोजच्या साहाय्याने तर हे बघा अशा पद्धतीने मी याला वळवून घेते. आणि पुढची प्रोसेस बघूया. तर एक खूप सुंदर दिसत आहेत हे इयरिंग्स. आता हे जे आहे तर हे आपला कानातल्याचा बेस आहे किंवा कानातल्याचे स्टड म्हणू शकता. तर येथे आपल्याला एक कुंदन चिटकवून घ्यायचं आहे. येथे तुम्ही काही चिटकवू शकता, कोणता मणी देखील मोती देखील येथे यूज करू शकता. परंतु हे बघा अशा पद्धतीने मी येथे रेड कलरचे एक कुंदन चिटकवून घेतलेलं आहे, जे की आपल्या साडीला ड्रेसला असतात, तर त्याचाच मी एक काढलेला आहे आणि तो चिटकवलेला आहे. याच्या साईडने देखील छोटे छोटे कुंदन चिटकवू शकतो किंवा याच्या साईडने जे आपले हे लॉक मणी असतात तर ते अशा पद्धतीने आपण इथे चिटकवून छान अशी बॉर्डर वगैरे तयार करू शकतो. परंतु ते मी काढते, तुम्हाला ऑप्शन सांगितलं फक्त. आणि त्याच्यानंतर ना आता हे जे आहेत आपले इयरिंग्स तर त्याच्यातून हे टाकायचं अशा अशा पद्धतीने. आणि आता आपण याला पाठीमागं हे लावून घेऊया.
आणि सुकल्यानंतर कुंदन येथे एकदम व्यवस्थित फिटिंगमध्ये बसेल. आणि येथे तुम्ही बघू शकता आपले खूप सुंदर असे हे इयरिंग्स तयार आहेत. तर याला आपण यूज करू शकतो वेगवेगळ्या पद्धतीने. हे आपल्याला काढून देखील आपण फक्त एवढं जर यूज केलं तरी चालेल किंवा हे अशा पद्धतीने पूर्ण यूज केलं तरी चालेल. तर कसे वाटले तुम्हाला नक्की सांगा. तर हे बघा, आणि असंच आपण दुसरं देखील इयरिंग्स बनवून घेऊया. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Bye bye.